बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ता ताबडतोब तुम्हा सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला, तुमच्या माझ्या लाडक्या यूट्यूब प्रबोधन माध्यमाला लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करून मोठं जरूर करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आज जर तुम्हाला मी एक प्रश्न विचारला की शिवसेनेचा खऱ्या अर्थाने गुन्हेगार कोण, शिवसेनेचा खरा गुन्हेगार कोण, तुमच्यापैकी अनेक जणांच्या तोंडी एकच उत्तर असेल, एकनाथ शिंदे. शिवसेनेचा खऱ्या अर्थाने गुन्हेगार एकनाथ शिंदे. पण शिवसैनिकांनो, तुम्हाला थोडंसं दुरुस्त करणार आहे. आजचा व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला समजेल माझा नेमका रोख कोणाच्या दिशेने आहे. या व्हिडिओची सुरुवात एक तुम्हाला कालचाच बीबीसी मराठीचा किंवा बीबीसीचा म्हणता येईल, मराठीचा म्हणण्यापेक्षा बीबीसीचा, बीबीसी वृत्तवाहिनीचा एक व्हिडिओ दाखवून करणार आहे, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय पत्रकाराने भारताच्या एका सरन्यायाधीशाला, माजी सरन्यायाधीशाला काही प्रश्न विचारले आणि त्याच त्या प्रश्नांसमोर सरन्यायाधीशांची बोबडी बंद झाली. मला कुठेही आनंद होत नाही आपल्या माजी सरन्यायाधीशांविषयी असं काही म्हणताना, मला कुठेही आनंद होत नाही, पण आजच्या घडीला भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात म्हटलं तरी वावगं ठरू नये, सरन्यायाधीशांविषयी किंवा माजी सरन्यायाधीशांविषयी काय भावना आहे हे तुम्ही आम्ही सारेच जाणतो. बीबीसी मराठीने त्याचा एक छोटासा भाग वेगळा करून दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या भागाच्या खाली जवळपास 1000च्या आसपास कमेंट आहेत आणि त्या कमेंटमध्ये या माजी सरन्यायाधीशांविषयी जनतेने आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मला वाटायचं कदाचित मी किंवा माझे काही शिवसैनिक, अशी काही मोजकी मंडळी असतील कदाचित यांच्याविषयी एक रोष मनात ठेवलेली, पण तसं नाहीये. उभ्या महाराष्ट्राच्या मनाचं प्रतिबिंब मला त्या कमेंट्समध्ये आलं. त्या व्हिडिओचा काही भाग मी इथे तुम्हा सर्वांना दाखवणार आहे, त्यापुढे माझ्या आजच्या विश्लेषणाला सुरुवात करणार आहे. जरा एकदा पहा, बीबीसी मराठीचे किंवा बीबीसीचे म्हणता येईल, बीबीसीचे हे आंतरराष्ट्रीय पत्रकार सरन्यायाधीशांना काय काय प्रश्न विचारतायत, तुम्हीच ऐका.
From 2023, which is, of course, when you were still Chief Justice. You were 7 years at that point into your stint on the Supreme Court. This is what the newspaper said. Analysts, diplomats, and political opponents agree that Narendra Modi's party in India has leaned on the courts to protect its own, target its rivals, as Modi has pushed India's layered, vociferous democracy closer toward a one-party state. Did you, as Supreme Court Chief Justice, have to Deal with that growing political pressure?
I think that the New York Times is completely wrong because they were not able to anticipate what would happen in the elections which took place in 2024, which, if at all, completely debunks the myth that we are moving towards a one-party state. If you look at the states in India, the states are where the regional aspirations and identities have come to the fore. And in so many of our states in India, you have regional political parties which have done exceptionally well, and they are ruling those states. So you have this wide dispersal of political power.
Yeah, I'm not talking about democratic election results. I'm talking about the relationship between politics and the judiciary. And if one looks even at some symbolic moments, like the moment in 2023 when a court, a high court in Gujarat, essentially upheld a conviction of opposition leader Rahul Gandhi on a charge of defamation, which at that time meant that he could not serve as an MP, couldn't stand for re-election. Now, you in the Supreme Court put a stay on that decision, but surely that decision of itself tells us there is a problem in India with the courts being used for political purposes.
No, it actually looks at what end of the spectrum you're looking at. If you look at the fact that, well, there is a decision of a trial court in India, but that judgment of the trial court was stayed by the Supreme Court, which meant that the political leader in question that you're talking about could resume his activities in parliament.
Sure, but it's a suspension of the decision, but the defamation cases, and there are at least two, I think, against Rahul Gandhi, go on. And it's, in a sense, a symptom of something much wider.
हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यामागचं तात्पर्य फक्त एवढंच की जे प्रश्न भारतीय पत्रकारांना या चंद्रचूड साहेबांना विचारता आले नाहीत ते प्रश्न आंतरराष्ट्रीय बीबीसीने विचारले. खरं तर बीबीसीचे आभार मानावे लागतील. काय म्हणतात हे पत्रकार, स्टीफन सॉकर नावाचे हे पत्रकार बीबीसीचे, ते प्रश्न विचारताय की न्यूयॉर्क टाइम्स 2023च्या एका संपादकीयमध्ये आलेल्या मथळ्याची बातमी मी वाचतोय की नरेंद्र मोदी हे भारताची बहुपक्षीय जी राजकारणाची एक पद्धती आहे ती संपवू पाहत आहेत. त्यांनी आपले सरकार आणि आपले लोक वाचवण्यासाठी विरोधकांना लक्ष्य केलेलं आहे. तुम्ही पाहत असाल ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचं नेमकं काय चाललंय, किंबहुना विधानसभेचे अध्यक्ष असतील, सो कॉल्ड लवाद, राज्यपाल असतील, न्यायव्यवस्था असतील, या सगळ्यांचं सध्या काय चाललंय हाच प्रश्न त्यांना एकंदरीत विचारायचा होता. एवढंच नाही तर त्यांनी देशाच्या न्यायव्यवस्थेलाही झुकवलेलं आहे. हा न्यूयॉर्क टाइम्सच्या 2023 एक आर्टिकल संपादकीय वाचतायत. विश्वस्तरावरचे पॉलिटिकल डिप्लोमॅट आणि अनालिस्ट असं म्हणत आहेत की नरेंद्र मोदी भारताच्या बहुपक्षीय राजकारणाला एकपक्षीय राजकारणाकडे घेऊन जात आहेत. पुढे हे पत्रकार, बीबीसीचे पत्रकार असं म्हणतात, did you as a CJI, भारताचे सरन्यायाधीश म्हणून आपण जवळपास मला वाटतं 6 ते 7 वर्ष होतात आणि ज्या काळात हा सारा प्रकार घडत होता त्या काळात आपण भारताचे सरन्यायाधीश होतात. Did you as a CJI आपण हा प्रेशर पाहिलेला आहेत का? साधा प्रश्न आहे, पण ह्या साध्या प्रश्नाला कशा प्रकारे फिरवलं गेलं. जर आपल्याला हा सबंध इंटरव्ह्यू पाहायचा असेल तर आपण बीबीसी या वृत्तवाहिनीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर, यूट्यूब प्लॅटफॉर्मवर जाऊन आपण हा सबंध व्हिडिओ पाहू शकता. इंग्रजीमध्ये आहे, खाली मला वाटतं हिंदीमध्ये सबटायटल त्यांनी टाकलेले आहेत. मला काही तांत्रिक अडचणींमुळे हा सबंध व्हिडिओ टाकता येत नाही, त्यामुळे मी थोडासा पार्ट त्याचा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. साधा प्रश्न विचारला की तुम्ही हा प्रेशर, हा दबाव तुम्ही पाहिलात का? आता पत्रकाराला चांगलंच माहिती आहे, पत्रकार ज्या प्रकारे प्रश्न विचारत आहेत त्या प्रकारे त्यांना चांगलंच माहिती आहे की ते काय विचारत आहेत आणि समोरच्यांकडनं काय उत्तर येणार आहे. खरं तर मी पुन्हा सांगतो, त्या बीबीसीच्या पत्रकारांचे मी आभार मानतो, सबंध भारताच्या पत्रकारितेकडनं मी आभार मानतो खरं तर, कारण आम्हाला ते विचारता येत नाहीये, कदाचित आम्ही ते विचारण्यामध्ये असमर्थ. आपण काय विचारतो माहितीये प्रश्न? साहेब आपण आंबे खाल्लेत का? मग ते आंबे कसे खाता, कापून खाता की आणखी कसे खाता? अशा प्रकारचे प्रश्न हे आपले पत्रकार विचारतात. मला तमाम त्या बीबीसी मराठी बीबीसीच्या त्या पत्रकाराचे तमाम शिवसैनिकांतर्फे एक मानाचा जय महाराष्ट्र करायचा आहे आणि हार्दिक आभार मानायचे त्यांचे. पुढे आपले सीजेआय काय म्हणतात बघा, सन्माननीय सीजेआय म्हणतायत, मला वाटतं 2023चं ते आर्टिकल चुकीचं आहे किंवा न्यूयॉर्क टाइम्सचा ते जे ऑब्झर्वेशन असतं ते चुकीचं आहे, त्यांनी ते अँटिसिपेट करू शकत नाही. 2023 मध्ये ते अँटिसिपेट करू शकत नाहीत की 2024च्या निवडणुकांमध्ये काय होणार होतं. त्यांनी 2023 मध्ये ते आर्टिकल लिहिलंय आणि अँटिसिपेटचा अर्थ की तुम्ही अंदाज नाही घेऊ शकत की पुढे काय होणार आहे. अँटिसिपेट या शब्दाचा अर्थ पहा. आता मला एक सांगा, 2024 मध्ये काही वेगळं घडलं का? 23 मध्ये जे सांगितलं तेच घडलं. स्थानिक पक्षांना संपवण्याचे राजकारण हे जग पाहतंय, म्हणजे असं नाही की जगाचे डोळे बंद आहेत. महाराष्ट्रामध्ये जे काही घडलं, बिहारमध्ये जे काही घडलं, दिल्लीमध्ये जे काही घडलं, म्हणजे आम आदमी पक्ष फोडायला सुरुवात झाली होती, जनता दल युनायटेड फोडायला सुरुवात झाली होती, समाजवादी पक्ष फोडायला सुरुवात झाली होती, एवढंच काय काँग्रेस सुद्धा फोडायला सुरुवात झाली होती, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली. म्हणजे 2024 मध्ये लागलेला हा जो निकाल तुम्ही पाहताय याच्यामध्ये अनेक प्रश्नचिन्ह आहेत, आजच्या घडीला अनेक प्रश्नचिन्ह. आणि हे म्हणतायत असं काहीही नाही, ते आर्टिकल चुकीचं आहे.
देशामध्ये म्हणजे भारतामध्ये सारे स्थानिक पक्ष हे अतिशय बळकट होत चाललेले आहेत. कुठल्या भागातून यांनी बघितलं, कुठल्या अँगलने बघितलं मला नाही ठाऊक, पण त्यांचं हे जे विधान होतं ते पाहताना मला हसू येत होतं. हे सगळं सांगत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव मी बारीकीने पाहत होतो, त्यांची बॉडी लँग्वेज मी बारीकीने पाहत होतो. त्यांची बॉडी लँग्वेज सारं काही सांगून जात होती. त्यांना कदाचित अशा प्रश्नांची अपेक्षा नसावी, पण ठीक आहे, प्रश्न समोर आलेत, आता उत्तर तर द्यावं लागेल, नाहीतर इकडे महाराष्ट्रासारखं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तिथे करून चालणार नाही. त्या पत्रकारांनी त्यांना योग्य वेळी थांबवलं आणि पुढचा प्रश्न विचारला. हे आम्ही पाहत होतो, काय म्हणतायत पत्रकार, हे आम्ही पाहत होतो बरोबर गुजरात निवडणुकीच्या आसपास तुम्ही पाहिलं असाल, राहुल गांधींची खासदारकी रद्द केली गेली. त्यांच्यावर एक मानहानीचा कुठला तरी गुन्हा दाखल केला गेला आणि त्यावरून राहुल गांधींची खासदारकीच रद्द केली गेली. जवळपास मला वाटतं त्यांना पुन्हा इलेक्शन लढण्यासाठीही परावृत्त करण्यात आलं होतं. आपण पाहिला असाल तो सगळा प्रकार. मग ते म्हणतायत हा सगळा प्रकार काय आहे, हे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न नसावा, म्हणजे विरोधी पक्ष नेत्याची खासदारकीच रद्द व्हावी, इथपर्यंत तुमची मजल. हे सगळे प्रश्न ज्यावेळेस ते विचारत होते, मला पत्रकार खुल्यामध्ये प्रश्न विचारताना दिसले आणि अजूनही माजी न्यायाधीशांच्या मनावर, चेहऱ्यावर तो दबाव मला तसाच असलेला दिसला. म्हणजे ही असते पत्रकारांची आणि पत्रकारितेची किंमत इतर देशांमध्ये. आणि आपण सध्या कुण्या दिशेने जात आहोत? आपण नॉर्थ कोरियाच्या दिशेने, चीनच्या दिशेने, जिथे पत्रकारांवर दबाव असतो. आपण तो पाहिलाय, तो दबाव सबंध गेली 2-2.5 वर्ष पाहिलाय. मी तुम्हाला खरं तर पुन्हा त्या मागच्या काही प्रसंगांमध्ये घेऊन जाईलच, पण ते घेऊन जाणं यासाठी गरजेचं आहे कारण आपल्याला एक विसर पडतो. आज तुम्ही मला सांगा ना, शिवसेनेच्या केसची तारीख पे तारीख, तारीख पे तारीख झाली अजूनपर्यंत, म्हणजे विधानसभा निवडणुकांच्या अगोदरच याचा निकाल लागायला हवा होता, अजूनपर्यंत तारीख मिळाली नाही. जज चेंज झाले, नवीन जज आले, अजूनही तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, इन्साफ नहीं मिला जज साहब. नरेंद्र मोदींच्या दबावापुढे न्यायव्यवस्था झुकते असं दिसून येतंय. ते म्हणतात नाही, उलट परिस्थिती याच्या उलट आहे, परिस्थिती खूप चांगली आहे. किती प्रयत्न कराल साहेब, किती प्रयत्न कराल, पण इलेक्ट्रॉल बॉन्डचा आपला निकाल अजूनही लागलेला नाही. जवळपास 7 ते 8 हजार कोटी खाऊन फस्त झाले, इलेक्शन्समध्ये वापरून झाले. 8-8 हजार कोटींचे निधी आले, कुणाच्या मार्फत आले, सगळं सगळं जग जाहीर झालं. कुठल्या कुठल्या कंपन्यांनी यांना सगळ्यात जास्त फायदा जर कोणी उचलला, 8-8 हजार कोटी रुपये निवडणुकांमध्ये वाटले गेले असतील. आपण फक्त ताशेरे ओढत राहिलो, ते ताशेऱ्यांवर ताशेरे, ताशेऱ्यांवर ताशेरे, पण झालं काही? काहीच नाही. तुम्ही मला सांगा, PM care फंडचा किती लाख, म्हणजे महाराष्ट्रात तर साधं वेगळंच उदाहरण आपण पाहिलं. महाराष्ट्रातल्या भाजपा नेत्यांनी त्यावेळेस सांगितलं सीएम केअरला, म्हणजे महाराष्ट्रातल्या तत्कालीन मुख्यमंत्री सहायता निधीला देऊ नका कोविडच्या काळामध्ये, आपण केंद्राला द्या, केंद्राला. मला नवल वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेची केस अजूनही लागतेच आहे.
म्हणजे विचार करा, जशी मोदींची आता अमेरिकेमध्ये गेल्यानंतर जी काही तारांबळ उडाली ना, म्हणजे पत्रकारांना ज्यावेळेस उत्तर देत होते, पत्रकारांनी अडाणीचा प्रश्न विचारला, मोदींची तारांबळ उडाली, अगदी तसाच प्रकार सीजेआयच्या बाबतीत, माजी सीजेआयच्या बाबतीत तिकडे बीबीसीच्या पत्रकारासमोर झाला. खरं तर भारतातील पत्रकारांनी, माझी काही निरीक्षण आहेत, मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे, माझी याच्यातली काही निरीक्षण आहेत बघा. भारतातील पत्रकारांनी यांच्याकडून थोडं शिकावं. बीबीसीचे पत्रकार बोलताना सुद्धा कॉन्फिडंट होते, पण यांची उत्तर देताना एवढ्या मोठ्या हुद्द्यावरचे माजी सरन्यायाधीश भारताचे मात्र त्या कॉन्फिडन्समध्ये दिसले नाहीत. आपण तो व्हिडिओ पाहावा, बीबीसीवर जाऊन पाहावा, मी पुन्हा पुन्हा सांगतो. बघा ना, ज्यांच्या विरोधात केसेस चालल्या होत्या, आपण पाहिलं असाल मुंबईमध्ये, मला वाटतं कोर्टाच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी एकनाथ शिंदेच्या बाजूला बसलेत, नार्वेकराच्या बाजूला बसलेत, अजित पवाराच्या बाजूला बसलेत. ज्यांच्या विरोधात केसेस चालू आहेत त्यांच्याच बाजूला बसलेले सरन्यायाधीश आम्ही पहिल्यांदा पाहत होतो. असो, या सगळ्याला दबाव म्हणायचं नाही बरं का. दबाव म्हटला तर तुम्ही देशद्रोही ठराल. ताशेरे खूप ओढले हो यांनी, पण शिक्षा मात्र कोणालाच केलेली नाही. जे प्रश्न भारताच्या मीडियाला विचारायला हवे होते ते प्रश्न आज बीबीसीने विचारले. बीबीसीची किंमत आमच्या हृदयात वाढलेली आहे. विचार करा, परदेशी पत्रकाराने परदेशामध्ये तुम्हाला हे असे प्रश्न विचारणं हे आपल्यामध्येच एक स्वतःमध्येच आपल्या चरित्रावरचा एक डाग दाखवून गेलेला आहे. का वाटलं असावं त्याला हे असे प्रश्न तुम्हाला विचारणं? मला नवल वाटतं खरं तर. शेड्यूल 10 जो भारतीय लोकशाहीचा एक कणा होता, या निवडणूक प्रक्रियेचा एक कणा होता शेड्यूल 10, पक्षांतर बंदी कायदा, आज खरंच तो कायदा अस्तित्वात आहे? आज त्या कायद्याचा मजाक उडवला जातो. अगदी ज्या लोकांना शर्मेने माना खाली घालून जायची गरज होती, आज ते ताठ माना घेऊन फिरतायत. विधानसभेच्या अगोदर तर निकाल लागलाच नाही, पण विचार करा, ज्यांना गुन्हेगार म्हणून शिक्षा व्हायला हव्या होत्या, आज ते पुन्हा निवडून येऊन आमच्या डोक्यावर बसले. ज्यांची मिरवणूक काढायला पाहिजे होती, ज्यांच्या माना शर्मेने खाली असायला हव्या होत्या, आज ते पुन्हा जनतेमध्ये गेले. आपण कसे बरोबर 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 हे खोटं सांगायचा प्रयत्न केला आणि आज जेव्हा पुन्हा निवडून आले, तुमच्या आमच्या नाकावर टिच्चून बसले. हा खरं तर कुणाचा गुन्हा आहे? मी मगाशी म्हणालो, शिवसेनेचा खऱ्या अर्थाने गुन्हेगार कोण आहे याचं उत्तर एव्हाना तुम्हाला कळालं असेल. एकनाथ शिंदे नाही. शिवसेनेचा खऱ्या अर्थाने गुन्हेगार हा वेगळाच आहे, ज्याच्याविषयी मी तुम्हाला एवढं सगळं सांगतोय. आज पहा ना, शेड्यूल 10 राहिला नाही. खरं तर शेड्यूल 10 मला वाटतं यांच्यासोबतच रिटायर झालेला असावा. आपणही अनुभवताय, कारण आज शिवसेनेचे मशालीवर निवडून आलेले आमदार खासदार देखील फोडायची यांची एक हिंमत कशी होते, किंवा त्या बोलायच्या बतावण्या करण्याची ती हिंमत तरी कशी होते, याचा विचार करा. हे कालचे आलेले दळभद्री लोक आज म्हणतायत, आज याव खासदार, आज त्या आमदार आमच्याकडे येणार आहेत. विचार करा, कुठे आहे तो शेड्यूल 10? शिवसेनेची केस खऱ्या अर्थाने लांबवून आपण एक राजमान्यता दिलीत.
थेट सांगतो, आपण एक राजमान्यता दिली त्या सगळ्या गोष्टीला. तारीख पे तारीख जवळपास 2.5 वर्ष. त्यानंतर आज विचार करा, जवळपास 3-4 महिने झाले, नवीन जस्टिस आले, त्यांनी तर आमची केस पटलावर सुद्धा आणली नाही. त्याला कम्प्युटराईज काय म्हणतात, संगणकीकृत तारीख सुद्धा. मला अनेक शिवसैनिक ज्यावेळेस प्रश्न विचारतात आपल्या केसचं काय चाललंय, आपली केस कुठे तारखेला साठी म्हणजे काय म्हणतात औषधाला सुद्धा दिसत नाहीये त्या पटलावर कुठेही. ना 25वा क्रमांक ना 30वा क्रमांक, पहिला दुसरा तिसरा तर सोडूनच द्या, 30व्या क्रमांकावर सुद्धा आपल्या केसेस येत नाहीत. हे आपलं दुर्दैव आहे. मला खरं कधी कधी वाटतं आंतरराष्ट्रीय कोर्टातच जावं, आंतरराष्ट्रीय कोर्टात शिवसेनेची केस घेऊन जावे आणि ह्यांच्या न्यायव्यवस्थेच्या, आपल्या देशाच्या न्यायव्यवस्थेच्या चिंधड्या लखतर तिथे आंतरराष्ट्रीय वेशीवर टांगावी. कधी कधी मनामध्ये असे विचार येतात जे की शक्य नाहीयेत. काय मनामध्ये भीती असेल का कुणास ठाऊक, पण एवढं खालच्या दर्जाचं न्यायव्यवस्थेचं कामकाज मी आजपर्यंत कधी पाहिलं नव्हतं. देशाच्या जनतेच्या नजरेत ज्यावेळेस न्यायव्यवस्थेची किंमत शून्य होते ना, तिथून आपल्या देशाच्या लोकशाहीची आणि देशाच्या प्रगतीची, विकासाची, जडणघडणीची अधोगती देखील चालू होते. आज तुम्ही पहा ना, कोर्टामध्ये केसेस त्यांच्याच येऊ शकतात ज्यांच्याकडे पैसा आहे, चांगले वकील आहेत, चांगल्या पद्धतीने आपल्या केसेस. सर्वसामान्यांसाठी ही न्याय व्यवस्था राहिलेली नाही. आज तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही जाऊ शकता हायकोर्टामध्ये, सेशन कोर्टामध्ये, आपल्या खालच्या सत्र न्यायालयांमध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये. या तारीखवर तारीख, तारीखवर तारीख हा सामान्य माणूस नाही सहन करू शकणार. तुमच्या माझ्यासारखा फाटक्या खिशाचा माणूस तर कधीच नाही सहन करू शकणार, आत्महत्या करून मोकळा होऊन जाईल. जाऊ दे बाबा, सुटलो ह्या सगळ्यातनं. ही इतकी घाणेरडी परिस्थिती न्याय व्यवस्थेची झालेली आहे. पण तुम्हाला जर जास्त वाटत असेल तर माफ करा, माझ्या तोंडून काही एखादा वेगळा शब्द येत असेल तर माफ करा, पण ही अशी परिस्थिती, ही सत्य घटना आहे. शिवसेनेची केसच लावली नाही का? जस्टिस लोया होण्याची कोणाला भीती वाटत होती का? आज तेही सोडा, बघा ना, जस्टिस लोया आपल्या सर्वांना माहिती आहे जस्टिस लोयाचा खुनी कोण आहे, पण फक्त यांनाच माहिती नाही, फक्त न्यायव्यवस्थेलाच माहिती नाही जस्टिस लोयाला कोणी मारलं. असो, जस्टिस लोयाची आत्मा आजही ओरडून ओरडून सांगते की माझा खुनी कोण आहे. कोणाचे सगळ्यांचे कान बंद आहेत. आणि ज्यावेळेस न्यायव्यवस्था भाजपाची घरगडी होते ना, माफ करा थोडासा वरचा शब्द आहे, पण न्यायव्यवस्था ज्यावेळेस भाजपाची घरगडी होते त्यावेळेस हे असल्याच गोष्टी तुम्हाला आम्हाला पाहायला लागणार. आज आपण सारेच भाजपाचे घरगडी झालेलो आहोत. न्यायव्यवस्था कसली, तुम्ही आम्ही सारेच. चीफ जस्टिस म्हणावं की तो इंग्लिशमध्ये त्याच रायमिंग वर्ड म्हणतो ना आपण, यमक जुळणारे शब्द, चीफ जस्टिस म्हणावं की, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये मला काय सांगायचंय. कधी कधी ते ते इंग्लिशमधलं ते आपण आपल्या लहान मुलांना ते एक गाणं चांगलं शिकवत असतो. आजकाल कोण शिकवतंय त्या कविता जुन्या काळातल्या ज्या आपण ऐकल्या होत्या? रस्ता गेला दूर दूर, झाडे दुतर्फा लागली, किंवा सोनूताईच्या कविता, किंवा आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. आजकाल जॉनी जॉनी यस पप्पा शिकवतो आणि त्याचेच गुण आपल्याला ह्या सगळ्या. Johnny Johnny yes papa, yes papa, yes papa. आपण जे यस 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 करतो ना, म्हणजे माना कशा हलवतो आपण या सत्ताधाऱ्यांच्या पुढे. Eating sugar, no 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 no. तुम्ही न्याय देणार का? नाही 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 देणार आम्हाला, आम्ही न्याय देणार नाही. टेलिंग लाई हो, टेलिंग लाई नो नाही, टेलिंग लाई हो. आम्ही खोटं बोलतो, हो आम्ही खोटं बोलतो, नो पप्पा. तर ह्यांचे पप्पा कोण आहेत सगळ्यांना माहिती आहे, जाऊ द्या. हे अशा प्रकारचा विश्वास उडणं, मला जे सांगायचं ना ते लोकशाहीला घातक आहे. सामान्य जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास उडाला आहे. मी त्याची आकडेवारी सुद्धा घेऊन आलेलो आहे की आपल्या देशात आजच्या घडीला लोकशाहीवर तुमचा विश्वास किती किती टक्के. पण काय कशासाठी सांगायचं हे सगळं? आज बीबीसीच्या ह्या पत्रकाराला भारताच्या बुडत्या लोकशाहीने सुद्धा असा आशीर्वाद दिलेला असेल की होय, तू आहेस खरा मर्दगडी, तू आहेस खरा, तू विचारलेस हे प्रश्न जे आमच्या पत्रकारांना नाही विचारता आले. मी अनेकांचे इंटरव्ह्यू पाहिले यांच्यासोबतचे. मी मगाशी सांगितलं ना, आंबा कसा खाता, कापून खाता की असो, असे अनेक इंटरव्ह्यू पाहिले. पण हा जो इंटरव्ह्यू आहे ना, हा जरा मला फार आवडलेला इंटरव्ह्यू आहे. कदाचित पुढचा इंटरव्ह्यू आपण कदाचित हे पुढचा इंटरव्ह्यू देणार सुद्धा नाही. हा बीबीसीचा त्यांचा शेवटचा इंटरव्ह्यू असू शकतो, किंवा एखादा पुढचा इंटरव्ह्यू मग कुठल्या मोठ्या पदांवर, मला माहित नाही कुठल्या पदांवर वगैरे जाऊ शकतील कदाचित. जेव्हा हे असले निकाल भविष्यात अभ्यासक्रमात येतील, बघा मला मी काय सांगायचा प्रयत्न करतोय, म्हणजे शिवसेनेच्या बाबतीत लावलेला निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लागलाय का किंवा अजून घेतलाच नसेल कदाचित, माहित नाही. पण शिवसेनेच्या बाबतीतला 145 पानांचा तो निकाल आपण पाहिला असेल. ताशेरे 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 ताशेरे, गोडगोड ताशेरे, मऊ मऊ ताशेरे, कठीण कठीण ताशेरे, कडक कडक ताशेरे, असे तळून तळून काढलेले ताशेरे, ताशेरे ताशेरे ताशेरे. हे असले निकाल ज्या वेळेस भविष्यात अकॅडमिक म्हणून, कारण आता त्याचं अकॅडमिकच राहिलं ते, तुम्ही विधानसभा टर्म व्हायच्या अगोदर त्याचा निकाल लावायला पाहिजे होता किंवा टर्म व्हायच्या अगोदर त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे होती, ते सगळं संपलं, नव्याने निवडून आले, त्याचा काही नवीन आमदारकीवर त्याचा परिणाम नाही. त्यामुळे हे लागले निकाल सगळे अकॅडमिक राहणार, म्हणजे अजून लागला सुद्धा नाहीये, पण जे काही लागतील ते अकॅडमिक राहतील. हे अकॅडमिक निकाल पाहत असताना तेव्हाचे जे कोणी विद्यार्थी असतील, कायद्याचे विद्यार्थी म्हणतो ना आपण, कायद्याचे विद्यार्थी, जसं एक कोणीतरी आहे एक वकील जो कायद्याचा विद्यार्थी म्हणून स्वतःला संबोधत असतो, हे कायद्याचे विद्यार्थीही त्यावेळेस न्यायव्यवस्थांनी केलेल्या ह्या गैरकृत्याबद्दल त्यांना शिव्याच घालतील. माझ्या मनाला एक खात्री आहे या बाबतीत, शिव्याच, नक्की शिव्या घालणार. लोकशाही, संविधान या सगळ्यांना संपवता संपवता यांनी न्यायव्यवस्था सुद्धा संपवायला काढलेली आहे. खरंच ज्यावेळेस त्याचेही आकडे काढतोय मी, माझ्यासमोर आकडेवारी आहे, पण मला एक कुठेतरी वाटतं शिवसैनिकांनो, हे खालचं कोर्ट आहे, हे माणसांचं कोर्ट आहे, पण तुझं वरच्याचं कोर्ट असतं ना, त्यावेळेस तुम्ही कुठे कोणी तिथे जज नसणार. तो जो आहे ना देव, देव बसला आहे, तो जज असतो. त्यावेळेस तुम्हाला विचारलं जाईल, त्यावेळेस तुम्हाला गीतेवर वगैरे कशावर हातही ठेवायला सांगितलं जाणार नाही. तुम्हाला जे आहे ते खरंच सांगायचं आहे. बोल, खरं सांगा, शिवसेनेच्या बाबतीत न्याय केलात का? त्यावेळेस आपण काय उत्तर देणार? होय केला की नाही, नाही केला मी न्याय. शिवसेनेचा खऱ्या अर्थाने गुन्हेगार कोण आहे? तेव्हा तिकडे हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल, शिवसेनेचा खऱ्या अर्थाने गुन्हेगार कोण आहे? तुमच्याकडे तेव्हाही उत्तर नसणार, कारण चंदीगड सारख्या महापालिकेच्या निवडणुकीत खुल्या कॅमेऱ्यासमोर काटाकुट्या करताना भाजपाचा तो पकडला गेला, आज तो खुल्यामध्ये फिरतोय, बेल होतात, हे बाहेर पडतात. मला सांगा, तिथे त्यावेळेस जो हातोडा चालवला जाईल ना वरच्याच्या न्यायालयामध्ये, त्यावेळेस तो हातोडा तो तुमच्या कोर्टाचा नसणार, तो वरच्याच्या कोर्टाचा हातोडा बरोबर जागेवर पडलेला असणार. शिवसेनेचा खऱ्या अर्थाने गुन्हेगार कोण हे तुम्हाला तिथे मात्र सांगावं लागणार आहे. ज्याच्या घरी चोरी झाली त्याला चोर म्हणून तुम्ही ठरवलेलं आहे. आज तुमच्याकडे एक संधी होती, रामशास्त्री प्रभुणेंचा तो प्रभुणे बाणा दाखवण्याची तुमच्याकडे एक नामी संधी होती, ती संधी आपण गमावलीत. आज आपण न घेतलेल्या निर्णयामुळे किंवा आपण टाळाटाळ केल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये एक अनधिकृत सरकार पुन्हा निवडून आलेलं आहे. या अनधिकृत सरकाराची खरी बाजू जी जनतेसमोर जायची होती ती खरी बाजू गेलेलीच नाही. आपण आणि आपल्या न्यायव्यवस्थेने महाराष्ट्रामध्ये दोन दोन पक्षांवर अन्याय केला. महाराष्ट्रातले दोन दोन पक्ष संपवले गेले. आपल्या व्हिडिओची सुरुवात आपण ज्या प्रश्नाने केली होती की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा खरा गुन्हेगार कोण, एकनाथ शिंदे की आणखी कोणी? आता ह्या व्हिडिओच्या शेवटाला नेमकं तुमचं मत काय आहे, एकनाथ शिंदे की या देशाची न्यायव्यवस्था, या शिवसेनेचा खरा गुन्हेगार कोण? याचं उत्तर तुम्ही मात्र कमेंटमध्ये नक्की द्यावं. तुर्तास मी इथेच तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. आणि पुन्हा जाता जाता बीबीसीच्या त्या पत्रकाराला मानाचा जय महाराष्ट्र. आपण पत्रकारिता जिवंत ठेवत आहात आणि पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण न्याय देत आहात, यासाठी मानाचा जय महाराष्ट्र. सप्रेम जय महाराष्ट्र.